तर इथं जे मेहनती शिक्षक आहेत, त्या शिक्षकांची मेहनत बघण्यासाठी मी इथं येत असतो. बालगोपाळांना शिकवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. कुठलंही गुण त्यांच्या अंगी जर उतरवायचे असतील तर ती खरी कसरत ती शिक्षकाची असते आणि खरे ते गुण त्या शिक्षकामध्ये असले पाहिजे आणि त्याप्रमाणेच ते गुण त्यांच्यामध्ये उतरवतात. इथं खूप सुंदर असं नृत्य या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्यांच्या अंगातले कलागुण जे आहेत ते या मंचावर त्यांनी दाखवले. मी खरोखर चव्हाण मॅडम, सावंत सर आणि त्यांची पूर्ण टीम यांना धन्यवाद देतो की असे कार्यक्रम हे मी त्यांनी सुरू केल्यापासून मला वाटतं मी येतो आहे, बघतो आहे आणि म्हणून त्यांचं खूप आभार मानावंसं वाटतं, धन्यवाद मानावंसे वाटतं. मला या ठिकाणी बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. पण एक सांगावंसं वाटतं, समोर बसलेली जी आपली मंडळी आहे, हे समोर बालगोपाळ तुमचे मुलं बाळ आहेत, यांना चांगले संस्कार असले तर पुढची पिढी जी आहे ती चांगली घडणार आहे. आणि तुमची खरी संपत्ती जी आहे ती म्हणजे पैसा, धन हे नाही, तर तुमची खरी संपत्ती जी आहे ती समोर उभी आहे. या मुलांना जेवढे तुम्ही चांगले संस्कार द्याल तेवढी तुमची प्रगती होणार आहे. म्हणून या मुलांना घरामध्ये किंवा बाहेर वागताना, त्यांच्यासमोर जाताना आपल्यामध्ये चांगले गुण असणं गरजेचं आहे आणि ते चांगले गुण त्यांच्यात रुजवावे ही मी या प्रसंगी आपणास विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.